बक्षीस जाते आजच्या मैदानाचे बक्षीस जाते. आपण सर्वांनी पुढे यायचं आहे. आपल्या शुभास्ते या ठिकाणी बक्षीस दिली जाणार आहे. आणि आजच्या मैदानामध्ये जवळपास 630 बैलगाडी मालकांनी या मैदानामध्ये प्रवेश घेतला आणि या मैदानाची शोभा वाढवली. त्याबद्दल या ठिकाणी प्रथमतः विजेत्या आणि प्रवेश घेतलेल्या सर्व बैलगाडी मालकांचे या ठिकाणी मनापासून हार्दिक अभिनंदन. आपण या मैदानामध्ये प्रवेश घेतला आणि मैदानाची शोभा वाढवली त्याबद्दल. सुंदर अशा मैदानासाठी झेंडा पंच या ठिकाणी पप्पू म्हणजे माळशिरस आणि या ठिकाणी त्यांच्यासोबत बाळासाहेब कोंडे कोरालकर या ठिकाणी त्यांनी साथ दिली, त्यांचं देखील या ठिकाणी मनापासून धन्यवाद.
बाळासाहेब
त्याचप्रमाणे या मैदानासाठी P3 लाईव्हचे या ठिकाणी शर्यत युट्यूब चॅनलचे सुनील मतकर यांचं देखील या ठिकाणी मनापासून धन्यवाद.
आणि मैदानासाठी तुषार धुमाळ शर्यत अड्डा.
त्याचप्रमाणे या मैदानासाठी मैदान रिपोर्टर तुषार धुमाळ आणि या ठिकाणी गोलंदाजा लाईव्ह असू याचं देखील या ठिकाणी मनापासून धन्यवाद.
मैदान रिपोर्टर
सुंदर अशा मैदानासाठी निकाली पंच म्हणून ज्यांनी काम पाहिलं ते धनाराव माळशिरसकर आणि या ठिकाणी राम जाधव अध्यक्ष वेळापूर याचं देखील या ठिकाणी मनापासून धन्यवाद.
राम जाधव.
आज या ठिकाणी 70 गट पळाले. 70 गटामध्ये या ठिकाणी 9 सेमी घेतले, 7 या ठिकाणी बक्षीस होते, परंतु या ठिकाणी आयोजक कमिटीने 2 बक्षिसामध्ये वाढ केली आणि 9 बक्षिसे जाहीर केली. 9 सेमी झाले आणि 9 सेमीचा निकाल या ठिकाणी पंचाने आणून दिला, तो निकाल या ठिकाणी घोषित केला जातोय. आजच्या मैदानामध्ये फायनलसाठी 9 गाड्या पळाल्या आणि 9 गाड्यापैकी या ठिकाणी 2 गाड्या या ठिकाणी बाद झालेल्या आहेत. त्या 2 गाड्या बाद झालेल्या तास क्रमांक 6 आणि तास क्रमांक 7 या 2 गाड्या या ठिकाणी गाड्या बाद झाल्या. त्या या ठिकाणी 6 नंबर तासावर पळालेली गाडी.
6 आणि 7 आहे ना?
तास क्रमांक 6 वरून पळालेली गाडी गणेश बद्रे ड्रायव्हर फळवणी ही गाडी आजच्या मैदानातील उत्तेजनार्थ बक्षिसास पात्र झाली.
आणि दुसरी गाडी उत्तेजना बक्षिसासाठी पात्र झालेली गाडी आहे तास क्रमांक 7 मधून धावलेली गाडी
जय बजरंगबली प्रसन्न शिरसाटवाडी ही गाडी उत्तेजनार्थ बक्षिसास पात्र झाली. सुंदर अशी गाडी पळाली. भुजबळांना शिरसाटवाडीकरांचा घरचा साथ पळाला मैदानी बैजा आणि तास क्रमांक
कितीवर ना ती? 6 वर ना?
तास क्रमांक 6 वरून झालेली गणेश ड्रायव्हर फळवीकरांचा मल्हार ही गाडी उत्तेजनार्थ बक्षिसास पात्र झाली.
7 नंबरचे मानकरी तास क्रमांक 9 मधून धावलेली गाडी.
वरून धावलेली गाडी आजच्या भागातील 7 नंबरचे मानकरी ठरले हर हर महादेव प्रसन्न जिया DRS group Pune ही गाडी आजच्या भागातील 7 नंबरचे मानकरी ठरले.
सुंदर अशी गाडी पळाली. बलवान निखिल काळे, सागर शेडगे कनेरकरां हा माधव जाधव कनेरकरांचा पक्ष आणि त्याच्यासोबत पळाला राजेंद्र शिंदे मांडवीकरांचा पिस्टन. सुंदर अशी गाडी आजच्या मैदानातील 7 नंबरची मानकरी. 6 नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक 8 मधून धावलेली गाडी.
सुंदर अशी गाडी पळाली तास क्रमांक 8 वरून नाचा फॅन्स क्लब महाराष्ट्र राज्य या गाडीचा आजच्या भागातील
6 नंबर ना?
6 नंबरचे मानकरी ठरली नाचा फॅन्स क्लब महाराष्ट्र राज्य. थैमान ग्रुप साखरवाडीकरांचा या ठिकाणी बाहेर पळाला आणि त्याच्या जोडीला भुंगाकान पळाला. सुंदर अशी गाडी त्या आजच्या भागातील 6 नंबरचे मानकरी.
पाचव्या क्रमांकाचा मान पटकावला तास क्रमांक 1 मधून धावलेली गाडी.
सुंदर अशी गाडी पळाली तास क्रमांक 1 मधून जय गुरु कृष्ण प्रधान तात्यासाहेब कचरे विजय काळे कचरेवाडी ही गाडी आजच्या भागातील 5 नंबरचे मानकरी ठरली. सुंदर अशी गाडी पळाली. अक्षय कोळेकर शिवाजी कोळेकर यांचा घरचा साथ पळाला. बलमानी थैमान आजच्या मैदानातील 5 नंबरचे मानकरी.
सुंदर अशी गाडीचा आजच्या मैदानातील 4 नंबरचा मानकरी तास क्रमांक 5 मधून धावलेली गाडी.
सुंदर अशी गाडी पळाली तास क्रमांक 5 वरून धावली गाडी कुमारी अनुष्का बाबुराव बोडरे गंगोती सुरतिका तुकाराम जुमर गंगोती ही गाडी आजच्या मैदानातील 4 नंबरचे मानकरी ठरली. सुंदर अशी गाडी पळाली. अनुष्का बाबुराव बोडरे गंगोतीकरांचा या ठिकाणी आदित्य निशान पळाला आणि त्याच्या जोडीला पळाला तुकाराम जुमर गंगोतीकरांचा फेऱ्या पळाला. बेगरा आणि निशानची सुंदर अशी गाडी आजच्या मैदानातील 4 नंबरचे मानकरी फायनलसाठी पात्र केली. 4 नंबरचे मानकरी केली तुषार गाडे माळशिरसकरांनी.
आजच्या मैदानातील 3 नंबरचा मानकरी तास क्रमांक 2 मधून धावलेली गाडी.
आजच्या मैदानातील 2 तास क्रमांक 2 वरून झाली गाडी 3 नंबरचे मानकरी ठरले खंडाव प्रसन्न डॉक्टर विठ्ठल ज्ञानदेव वाघुडे उपसरपंच झंझेवाडी यांचा छोटा सर्जावर काळ भैरवनाथ प्रसन्न सोन्या फॅन्स क्लब नांदेड ही गाडी आजच्या मैदानातील 3 नंबरचे मानकरी ठरली.
दुसरा क्रमांक पटकावला तास क्रमांक 3 मधून धावलेली गाडी.
द्वितीय क्रमांकाचे मानकरी ठरले तास क्रमांक 3 वरून झालेले जय हनुमान प्रसन्न सुखदेव सुपनार मंगळवेढा दत्ता मोठे नंदेश्वर मंगळवेढा रेड्डी दत्ता मोठे नंदेश्वर या आजच्या मैदानातील 2 नंबरचे मानकरी.
आणि आजच्या मैदानातील 4 1 नंबरचा मानकरी तास क्रमांक 4 मधून धावलेली गाडी.
आजच्या मैदानातील तास क्रमांक 4 वरून धावलेली गाडी प्रथम क्रमांकासाठी मानकरी ठरले Balkrishna Mauli fans club Ranabate fans club Nandeshwar ही गाडी आजच्या मैदानातील 1 नंबरच्या मानकरी ठरली. सुंदर अशी गाडी पळाली. चिमण्या आणि चेंडू आजच्या भव्य दिवस शेतकरी केसरी मैदानाचे 1 नंबरचे मानकरी.
विजेत्या सर्व बैलगाडी मालकांचं चालकांचं हार्दिक अभिनंदन.